हॉटेल फोडून साहित्य चोरणारी आंतरराज्य टोळीला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. आष्टा ते सांगली रस्त्यावरील कसबे डिग्रज येथील हॉटेल वैभव व हॉटेल शिलेदार या हॉटेलचे कुलूप तोडून आत प्रवेश करून तेथील भांडी व इलेक्ट्रिक फ्रीज, AC व इतर साहित्यांची चोरी करणाऱ्या टोळीला सांगलीच्या एलसीबी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. चोरी करणारे समशुद्दीन मोहम्मद इलियास खान, वय 27, राहणार मोमीन नगर, पेठ वडगाव, मूळ राहणार गरीब नवाज हॉटेलजवळ, गल्ली नंबर 1, इंदिरानगर, मानखुर्द, शिवाजीनगर, मुंबई. मोहम्मद इम्रान अकबर अली, वय 24, राहणार मोमीन नगर, पेठ वडगाव, मूळ राहणार मैना, तालुका इटावा, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश. फरियाद आलम मोहम्मद इलियास खान, वय 23, राहणार पिपरा पठाण, तालुका इटावा, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश या तिघांना अटक करण्यात आली आहे. चोरीच्या प्रकरणातील साहित्यासह 3,06,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मालमत्तेविरोधीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील दरिबा बंडगर, अनिल कोळेकर, विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की MIDC Kupwad परिसरामध्ये एक संशयित लहान टेम्पो मुंबई पासिंग नंबर असलेला संशयितरित्या फिरत असून त्याच्या पाठीमागील हौद्यामध्ये भांडी व पत्रा घेऊन विक्री करण्यासाठी ग्राहकांच्या शोधात आहे अशी माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे सावळी RT office समोरील रस्त्यावर असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांच्या पथकाने संशयित टेम्पो याची खात्री करून गाडीच्या हौद्यामध्ये मोठ्या गोण्या कशाने तरी भरलेल्या भांडी व पत्र्याचे तुकडे असल्याचे दिसून आले. यावेळी टेम्पो ड्रायव्हर समशुद्दीन मोहम्मद इलियास खानची झडती घेतली असता शर्टाच्या वरील खिशामध्ये रोख रक्कम मिळून आली. ड्रायव्हर केबिनमध्ये फरीद आलम यांच्या समोरील बाजूस असलेली सॅक उघडून पाहिली असता त्यामध्ये कटावणी, पक्कड, मारतूल, हॅक्सा बेड मिळून आले. गाडीच्या पाठीमागे झडती घेतली असता पोलिसांना चोरीचे साहित्य दिसून आले. याबाबत संशयित चोरट्यांकडे पोलिसांनी विचारपूस केली असता पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर येथे भाड्याने राहत असून रात्रीच्या वेळी आष्टा ते सांगली रस्त्याने कसबे डिग्रज परिसरात 5 ते 6 दिवसापूर्वी हॉटेल वैभव व 10 दिवसापूर्वी हॉटेल शिलेदार सांगलीमध्ये हॉटेलची कुलूप तोडून त्या ठिकाणी साहित्यांची चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या चोरीतील 3 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Mahadev Nagne, Anil Kolekar, Daryappa Bandgar, Sagar Lavate, Nagesh Kharat, Amar Narale, Sagar Tingre, Sandeep Gurav, Satish Mane, Sandeep Nalawade, Vikram Khot, Suraj Thorat, Sangli ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार मेघराज रुपनर, पोलीस नाईक अभिजित पाटील, बंडू पवार, सायबर पोलीस ठाण्याचे कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.